एफ I R करायला जायची. अमोल खताळ ही केस, कपिल पवार ही केस, जनार्दन आहेर ही केस, गुलाब भोसले ही केस. म्हणजे आमच्यावर फक्त मी सांगितलं बलात्काराने ते तीनशे दोनचा गुन्हा दाखल नाही, एवढे केसेस आमच्यावर झाल्या.
म्हणा किंवा संगमनेर शहरात हा टू व्हीलरच फिरणार. मला या गाड्या लवाजमा याचा मोह नाही.
संगमनेरचे नवनिर्वाचीत आमदार अमोल खताळ जनार्दन आहेर यांच्या भेटीला. जनार्दन आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुक्यात परिवर्तनाची संधी, अमोल खताळ. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कपिल पवार यांना वाढदिवसाच्याही खताळ यांच्याकडून शुभेच्छा. संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्याकडून जनार्दन आहेर यांची आस्थावेकपणे विचारपूस. जनार्दन पाटील आहेर व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कपिल पवार यांची निवडणुकीमध्ये मला मोठी मदत, अमोल खताळ.
प्रथम तर मी आमदार अमोलजी खताळ साहेबांनी वहिनींना या ठिकाणी लग्न वाढदिवसाच्या, आज त्यांचा लग्न वाढदिवस असल्या कारणानं त्यांना लग्न वाढदिवसाच्या तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीने शुभेच्छा देतो. आज खरं पाहिजे तर दोन हजार चौदाला मी विधानसभा निवडणूक लढलो आणि जेव्हा निवडणुकीला सामोरं जात असताना मला लोक वेळेत काढायचे, म्हणजे याची ते याचं काम आहे का, म्हणजे आमदार किती लोक राहिले म्हणजे याचं काम आहे का? जे जे मला वेळ जे लोकांनी वेळेत काढले ते सगळे मला अमोल भाऊ सत्कार करताना काल परवापासून ते त्यांच्या बंगल्यावर दिसले. आणि ही क्रांती होऊ शकते, थोरात साहेब पराभूत होऊ शकतात. या दोन दोन हजार चौदाला आम्ही अंगीकारलं होतं आणि ते स्वप्न जे पाहिलं ते सत्यात उतरवण्या उतरवण्याचं काम अमोल खताळ सारख्या एका सर्वसामान्य युवकांनी या ठिकाणी आज तालुक्यात केलं. हे आमच्या दृष्टीने फार मोठी अभिमानाची बाब आहे. हे कोणाच्या माध्यमातून केलं तर आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, विजयदादा विखे पाटील साहेब असतील, शालिनीताई विखे ताई असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील आणि जनता यांनी एक क्रांतिकारी निर्णय म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवला एक क्रांतिकारी चित्रपट आलता नाना पाटेकरचा आणि त्याचा निर्माता होता कोणतरी मला मुकेश काहीतरी. तसं या संगमनेर तालुक्यात नवीन क्रांतिकारी चित्रपट आला आणि त्या क्रांतिकारी चित्रपट पटाचा नायक अमोल खताळ आणि निर्माता नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब.
केल्यानंतर आणि हे जे स्वप्न पाहिलं म्हणजे मला आज जर मला वर्षापूर्वी सांगितलं होतं नामदारांनी की तू बॅटिंग कर, मी फिल्डिंग लावतो, परंतु माझी फिल्डिंग बॅटिंग करायची वेळ आणि आज मला या शारीरिक व्याधींनी त्रास असल्या कारणाने मी थोडा बाजूला थांबलो. परंतु संजय गांधी निराधार योजनेचं अध्यक्षपद मिळाल्यानंतर सर्वसामान्यांना न्याय द्यायची भूमिका अमोलजी खताळ यांच्या माध्यमातून झाली. उद्या या तालुक्यामध्ये चाळीस वर्ष या लोकांनी हा तालुक्यातली विकास कामं पाहिली, परंतु चाळीस वर्ष जे पाहिलं नाही ते इथून पुढच्या पाच वर्ष लोकांना पाहायला भेटेल. विकास काय असतो, विकास कामं काय असतात, लोकांना लोकांनी अपेक्षा अमोलजींच्या माध्यमातून व्यक्त केली की या तालुक्यात एम I D C झाली पाहिजे, या तालुक्यात देवस्थान पर्यटनाचे प्रश्न सुटले पाहिजे, असे अनेक नुसतं सभा मंडप बांधायची आणि त्या गावातल्या लोकांना खेळत ठेवायचे हे काम अमोलजींच्या माध्यमातून होणार नाही. सभा मंडप तर होणारच आहेत, देवाधिकाची काम होणारच आहेत, परंतु काहीतरी या ताल नवीन तालुक्याला काहीतरी नवी दिशा देण्याचं काम अमोलजींच्या माध्यमातून होईल. आता माझ्यावर फक्त बळात्काराचा आणि तीनशे दोन दाखल नाही, आणि सगळे गुन्हे दाखल झाले माझ्यावर. माझ्या मला काही नाव माहीत नाही, मला कोणाला नाव ठेवायचं नाही, परंतु नामदार साहेबांनी जे पिलावळ सांभाळली ती फक्त याचं वाटोळं कर, त्याचं वाटोळं कर. आज इथं अशोक गाडेकर आहे काँग्रेसचं, काँग्रेसमध्ये माझा अतिशय जीव बालपणीचा मित्र, आम्ही एकत्र राहिलो, खेळलो, बागडलो, पण मला तो सोडून गेला, आमच्या मारामारी झाल्या, परंतु त्याला त्याच्या वाईट काळामध्ये त्यांनी त्यांच्याबरोबर एकनिष्ठता ठेवली, परंतु त्याच्या वाईट काळामध्ये मंडळीने असे कार्यकर्ते वाऱ्यावर सोडले म्हणून आज त्यांना लोक आणि काय टिंगले तुझं हसत राहिले. अमोल खताळ खबरे जनायर रस्त्यावर पुढे, अरे आम्ही सारख्या पोर नाही तुमचं आता महाराष्ट्र देश हसायला लावले आज तुमच्यावर. जे झालं होतं ते तुम्ही बाहेर आलोय एवढंच मी सांगतो. आमदार साहेबांना शुभेच्छा म्हणजे आमदार ते झालेत, त्यांनी सांगितले की मी ग्रामपंचायत सदस्य नव्हतो, मग लोकांनी आमदार केले. तसं उद्याचं आपण आठ दिवस थांबा, आठ दिवसामध्ये माझी एवढीच अपेक्षा आहे का त्या लाल दिवा घेऊन या तालुक्यामध्ये त्यांनी यावं पुढं, कारण आम्हाला आहे ना यांना असतील, मी असेल, कपिल पवार, म्हणजे माझ्या आदरपानामध्ये खास त्या माणसाने कपिल पवार नावाचं हे जे मित्र आहे आमचा, यांचं यांचं पटत नव्हतं दोघांचं, परंतु म्हणजे काय, परंतु मी या दोघांना मला दुवा राहायचो, हे मला काय बोलायचे तुला कायम कपिल लागतो, आम्हाला तुला ते अमोल म्हणजे असं घटना घडायच्या, यांच्या मला दुवा राहायचं काम केलं. आधी दोघांना मध्ये ठेवले, दोघांच्या कडेला मी बसलोय. म्हणजे माझ्या आदरपणामध्ये या माणसानं मला आई दादांकडे नेऊन मुंबईमध्ये त्या ठिकाणी शिफ्ट केलं. मला जिनायती मध लांब डॉक्टर असतील, दादा असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, सुजयजी असतील, यांच्या माध्यमातून आजारपणामध्ये जे सहकार्य मला जे भेटले ते तर भेटलेत, परंतु उद्या या तालुक्याला एक लाल दिव्याची गाडी म्हणजे आम्हाला कायम पोलिसांना कधी पोलीस गाडी आमच्याकडे एफ I R करायला जायची, अमोल खताळ ही केस, कपिल पवार ही केस, जनार्दन नायर ही केस, गुलाब भोसले ही केस, म्हणजे आमच्यावर फक्त मी सांगितलं बलात्कारांनी ते तीनशे दोनचा गुन्हा दाखल नाही, एवढ्या केसेस आमच्यावर झाल्या. परंतु उद्याच्या काळामध्ये पुढे पोलिसाची गाडी, पाठीमागं पोलिसाची गाडी आणि मध्ये आमचा गाडी.
हे स्वप्न आम्हाला लाल दिव्याचं आम्हाला पाहिजे, हे स्वप्न पाहिजे. त्या शुभेच्छा आमच्या तालुक्यातील जनतेच्या वतीने असेल. अमोल खताळ आमदार झाले, उद्या मंत्री निश्चित सर्वसामान्य मतदारांच्या जोरावर त्यांना मंत्रिपद त्या ठिकाणी मिळावं ही आमच्या सर्व युवकांची इच्छा आहे.
तसंच आमचे मार्गदर्शक असलेले जनाभाऊ यांनी सुद्धा यापूर्वी संगमनेर विधानसभा निवडणूक लढलेली, एक मोठी लढत त्यांनी सुद्धा दिली होती. आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना निश्चितच आज जो आम्हाला संगमनेरमध्ये परिवर्तनाची संधी भेटली त्याबद्दल एक समाधान आणि आनंद आहे.
काय सांगाल बरं, आता अमोल खताळ हे आमदार झालेले आहेत, काय सांगाल कसा
नाही, अमोल खताळ हा कालही अमोल खताळच होता, आजही आहे आणि उद्याही तोच राहणार आहे. आमदारकी हे फक्त एक पद आहे, परंतु कालही आपण जनतेमध्येच होतो, जनतेचीच सेवा करत होतो. त्या माध्यमातून फक्त एवढंच आहे की आज आपल्याला ज्या विकास कामासाठी, ज्या छोट्या मोठ्या प्रश्नांसाठी संघर्ष करावा लागत होता, या तालुक्यातील आता स्वाभिमानी जनतेचा यापुढे हा संघर्ष कुठेतरी थांबवण्याचा माझा प्रयत्न राहील.
मी आता तुम्हाला येताना बघितलं, स्कूटीवरती आला, एक आमदार म्हटल्यानंतर आणि संगमनेरमध्ये तर खूपच मोठा आमदाराचा मैदान आहे, मात्र तुम्ही स्कूटीवरती तिथे आला,
नाही, माझी हीच सवय आहे, मी आजही तेच सांगतो. मी बाजारपेठेत म्हणा किंवा संगमनेर शहरात हा टू व्हीलरवरच फिरणार. मला या गाड्या लवाजमा याचा मोह नाही. मला जनतेची सेवा करून जनतेच्या चेहऱ्यावरील जे समाधान आहे ते पाहण्याचे मला एक आनंद आहे.
बरं ही टोपी घातली तुम्ही, काय कसं आहे बरं?
नाही, मला मी पहिल्या दिवशी ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्या भगवी टोपी घातली होती आणि आपले विचार सुद्धा ज्या आहेत त्या विचारानुसारच आपण काम.
किरण लांब त्यांचा एक भगवा गाव आमच्या तिकडे पाहण्याचं आहे, ते आम्हाला काही दुसऱ्याला देखील किंवा मंत्रिमंडळात देखील
नाही, गेलोच होतो मी लास्ट मागच्या आठवड्यात सुद्धा, ज्यावेळेस मुंबईला पक्षाची शिवसेना अंतर्गत आमची पक्षाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सुद्धा माझी भगवी टोपी होती. तर भगवं हे काय असं आपल्या धर्माचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे मला बी माझ्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता. सुरुवातीला ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवसापासून भगवी टोपी घातल्यामुळं निकालापर्यंत आणि भविष्यात सुद्धा माझ्या डोक्यावरती तुम्हाला दिसेल.
मला मंत्रिपद भेटण्याची चर्चा आहे, जोरदार चर्चा आहे.
निश्चित न मागता मला आमदारकी भेटली ना ग्रामपंचायत लढलो ना नगरपालिका लढलो, मला आमदारकी भेटली. माझे नेते असतील एकनाथ शिंदे साहेब असतील, आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, शालिनीताई असतील, यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासामुळे आज मी तुमच्या समोर एक सामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आज संगमनेरचा लोकप्रतिनिधी झाला. मी पक्षांनी माझ्या नेत्यांनी जर मला संधी दिली तर निश्चितच त्या माध्यमातून काम करायला मला, जनतेची सेवा करायला मला आवडेल.
तर तुमचे अनेक प्रश्न की काय लोक लोकांच्या भावना कोण आहे
आजपर्यंत या तालुक्यात असं कधी झालं नाही, त्यामुळे लोकांचा जो स्वातंत्र्य झाल्यासारखं, म्हणजे मला लोक सांगताय का भाऊ आम्ही आत्ताशी कुठेतरी स्वातंत्र्य झालो. संगमनेर तालुका इतके दिवस हा पारतंत्र्यात होता, आता स्वातंत्र्य झालाय. त्यामुळे लोकांच्या भावना, कार्यकर्त्या युवकांच्या भावना असतील, आमच्या लाडक्या बहिणी असतील, प्रत्येक स्तरातील लोक, शेतकरी असेल, कामगार असेल, सर्वजण मला आज अभिनंदनाचा वर्षाव करताय, फोनद्वारे शुभेच्छा देतात.
तर तुम्ही
आहे का?
अक्षयला फार अक्षयने काम केलं तर अक्षयला तिकून धमक्या.
त्यातले घेऊ नका बरं का कोणीच. आम्हाला विचारल्याशिवाय तुमच्याकडे ना ते कारण कसं आहे माहिती आहे का?
कुठंच नाही करा, फक्त कपिलला काळजी पण नाही, पण कपिलकडे रुबाब वाढला म्हणजे माझ्याकडे जनरल
नको नको गोळ करू बरं का सगळा.
हे करीन का? मी एवढा सोपा आहे का?
काम तो तो पण असं ना, तो एवढी काळजी घेईल का पक्ष वाढवून देणार नाही, पण त्याच्या पुढे
फोटो नाही नाही फोटो काढतोय हो.
आधी तो तसा नाही. हा हा.
ओमकार आमच्या ओमकार इकडे. हो तात्या, तुमच्यामुळे आता त्याला पाहिजे
हो रामभाऊ या.
मी आहे ना,
हो दादा फेटा बांधा.
कधी आलं?
बराच वेळ झाला.
इकडे तुम्ही
हा हा हा
तुम्ही गुलाबराज इकडे, तात्या इकडे ते त्यांना
हा
थांबा, एक काढ ना, परत एक काढ ना फॅमिली फोटो. फॅमिली.
इथे घ्या असं.
यश आले महत्वाचं.
येस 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 जाऊ द्या, काही नाही पैशाचं. जरा म्हणजे ते रणजित कुठे गेला? आहे का इकडे? शांभू ते आहे पुढे. तात्या इथे या तुम्ही. तात्या अजून आहे ना इकडे. एक कॉलेज एक लॉ इकडे त्यांनी सांभाळले नाही ते काय.
गुलाबची जोडी.
हा बोला. हो तात्या.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.